पंढरपूर दर्शनावरून परतणाऱ्या वारकरी दाम्पत्याचा अपघाती मृत्यू. श्रीगोंदा तालुक्यातील पवार कुटुंबावर काळाचा घाला. पंढरपूरहून विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन परतणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील वारकरी दाम्पत्यावर काळानं झडप घातली. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर भिगवणजवळ एका भरधाव टँकरनं त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्यानं दोघांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते आहे. या अपघातात मृत्यू पावलेले वारकरी म्हणजे येळपणे पोलीसवाडी, तालुका श्रीगोंदा येथील रहिवासी मल्हारी बाजीराव पवार वयवर्ष सत्तावन्न आणि त्यांची पत्नी पंखाबाई मल्हारी पवार वयवर्ष पन्नास हे आहेत. हे दोघंही मोठ्या भक्तिभावानं आषाढी वारीनिमित्त पंढरपूर इथं गेले होते आणि दर्शन घेऊन आपल्या दुचाकी एम एच सोळा ए जी तेवीस त्रेचाळीस वरून घरी परतत होते. दुपारच्या सुमारास भिगवण येथील रवींद्र सेल्स दुकानासमोर असताना भरधाव वेगातील एका टँकरनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात मल्हारी पवार यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी पंखाबाई यांना गंभीर दुखापत झाली आणि उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. या अपघातानंतर टँकर चालक घटनास्थळावरून पळून गेला. भिगवण पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला असून आरोपी वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे येळपणे गावावर शोककळा पसरली आहे. पवार दाम्पत्याच्या पश्चात एक मुलगा आणि दोन मुली असा परिवार असून वारीच्या भक्तिमय प्रवासाचा असा दुःखद शेवट झाल्यानं सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू आलेत. आपला आवाज न्यूज टीम, श्रीगोंदा.